Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिनानिमित्त मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. जसे की आपण सर्वांना माहीत आहे, आज आपण येथे शिक्षक दिवस साजरा करण्यासाठी व देशाचे भविष्य निर्माण करणाऱ्या शिक्षकांच्या कठीण कार्याला सन्मानित करण्यासाठी जमलेलो आहोत. आजचा हा पाच सप्टेंबरचा दिवस संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या हे भाषण सुरू करण्या अगोदर मी मला येथे भाषण देण्याची संधी दिल्याबद्दल आमच्या वर्ग शिक्षकांचे आभार व्यक्त करू इच्छितो. मित्रांनो, दरवर्षी पाच सप्टेंबर हा स दिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. खरे पाहता पाच सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या देशाचे एक महान शिक्षक, दार्शनिक व विद्वान विचारवंत होते. नंतरच्या काळात ते देशाचे उपराष्ट्रपती व राष्ट्रपती देखील बनले. डॉक्टर राधाकृष्णन स्वामी विवेकानंद आणि वीर सावरकर यांना आपले आदर्श मानत असत. त्यांनी विवेकानंद आणि सावरकर यांच्या जीवनावर सखोल अभ्यास केला होता. आपले भाषण व लेखनाच्या माध्यमाने राधाकृष्णन यांनी संपूर्ण जगाला भारतीय संस्कृतीशी परिचित केले. राधाकृष्णन बहुआयामी व्यक्तिमत्व असण्यासोबतच भारतीय संस्कृतीशी प्रेम करणारे देखील होते. म्हणूनच आजचा हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. संपूर्ण देशातील विद्यार्थी आजचा हा दिवस शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी साजरा करतात. शिक्षकांना समाजाचा पाठीचा कणा म्हटले जाते. विद्यार्थ्यांचे चारित्र्य निर्माण करून त्याला देशाचा एक आदर्श नागरिक बनवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य शिक्षक करतात. शिक्षकांचा व्यवसाय इतर सर्व व्यवसायापेक्षा जास्त जबाबदारीचा असतो, कारण एका शिक्षकावरच देशाचे भविष्य अवलंबून असते. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या मुलाप्रमाणे वागवतात. म्हणूनच शिक्षकांना आई वडिलांपेक्षा उच्च स्थान दिले जाते. आई वडील मुलाला जन्म देतात, तर शिक्षक त्याला एक चांगला नागरिक घडवतात. म्हणून आपण कधीही शिक्षकांच्या या कार्याला दुर्लक्षित करता कामा नये. आपण नेहमी शिक्षकांना प्रेम व सन्मान द्यायला हवा. आपले आई वडील आपल्याला प्रेम व योग्य मार्गदर्शन करण्याचे कार्य करतात, परंतु शिक्षकाची जबाबदारी आपले भविष्य उज्ज्वल व यशस्वी करण्याची असते. ते नेहमी कार्यरत राहून आपले आयुष्य शिक्षित करीत असतात.
ते आपल्यासाठी प्रेरणेचा स्रोत असतात. शिक्षक आपल्याला महान लोकांची उदाहरणे देऊन व गोष्टी सांगून नेहमी प्रेरित करीत असतात. माझ्या प्रिय मित्रांनो, आज तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की आपण नेहमी शिक्षकांच्या आज्ञेचे पालन करून त्यांना सन्मान दिला पाहिजे. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि तुमच्याही आवडत्या शिक्षकाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.